बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल समोर आला असून यामध्ये कामगार नेते शशांक राव यांच्या पॅनलचे 14 उमेदवार निवडून आले आहेत, तर भाजपचे आमदार प्रसाद लाड यांच्या पॅनलचे 7 उमेदवार निवडून आले आहेत. मात्र ठाकरे बंधूंच्या पॅनलचा एकही उमेदवार या निवडणुकीत जिंकून आलेला नाही. त्यामुळे बेस्टच्या पतपेढीवर शशांक राव यांच्या बेस्ट वर्कर्स युनियनची सत्ता आली आहे. ही निवडणूक म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीची रंगीत तालीमच मानली जात होती. मात्र यामध्ये ठाकरे बंधूंच्या पॅनलचा एकही उमेदवार विजयी न झाल्याने हा दोन्ही बंधूंसाठी एक धक्का असल्याचं बोललं जात आहे. याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. The best employees cooperative credit society लिमिटेडची पंचवार्षिक निवडणूक सोमवारी पार पडली. भर पावसातही कामगारांनी प्रचंड प्रतिसाद दिला व तब्बल 83% मतदान झालं. ही निवडणूक ठाकरे बंधू आणि भाजपा, विशेषतः आमदार प्रसाद लाड यांच्यासाठी प्रतिष्ठेची झाली होती. पावसामुळे या मतमोजणीला उशीर झाला होता व मंगळवारी मध्यरात्री उशिरापर्यंत ही मतमोजणी सुरू होती. या निवडणुकीत ठाकरे बंधू विरुद्ध आमदार प्रसाद लाड अशी प्रमुख लढत होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. दोन्ही गटांकडून आपलाच विजय झाल्याचा दावाही समाज माध्यमांवरून केला जात होता. परंतु मतमोजणीचे कल पाहता खरी लढत ही प्रसाद लाड यांचा पॅनल आणि शशांक राव यांच्या पॅनल यांच्यातच झाली होती. निकालही तसेच आले आहेत. शशांक राव यांच्या पॅनलनं कोणताही गाजावाजा न करता दणदणीत विजय मिळवलाय, तर ठाकरे बंधूंच्या पॅनलला एकही जागा मिळवता आलेली नाही. शिवसेना ठाकरे गटाच्या कामगार सेनेचे जास्तीत जास्त सदस्य हे या पतपेढीचे सभासद आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी होती. म्हणूनच कामगार सेनेनं पॅनल तयार करताना अति आत्मविश्वासाने अनेक निर्णय घेतले असंही बोललं जात होतं. तयारी न करताच ठाकरे बंधूंचं एकत्र पॅनल जाहीर करणं, शिंदे यांच्या शिवसेनेतील एका महिलेला तिकीट देणं असे निर्णय घेतले गेले. कामगार सेनेच्या विद्यमान संचालक मंडळानं केलेले गैरव्यवहार हे सुद्धा यावेळी प्रचाराच्या केंद्रस्थानी होते. त्याचाही फटका कामगार सेनेच्या पॅनलला बसलाय. तर आमदार प्रसाद लाड हे पूर्ण ताकदीनं 5 संघटनांसह उतरले होते. बेस्ट उपक्रमाची सर्व आगारं आणि बेस्टची कार्यालयं अशा 35 केंद्रांवर ही सोमवारी निवडणूक पार पडली. पतपेढीच्या 15,123 सभासदांपैकी 12,656 सभासदांनी मतदान केलं. एकूण 35 केंद्र आणि 150 उमेदवार असल्यामुळे मतपत्रिकांच्या मतमोजणीला खूप विलंब झाला आणि त्यामुळे निवडणुकीचा निकाल आज पहाटे जाहीर झाला. दरम्यान या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गट आणि मनसेनं एकत्र येऊन पॅनल तयार केल्यामुळे ही निवडणूक ठाकरे बंधूंच्या नावासाठी प्रतिष्ठेची झाली होती. अगदी शेवटच्या दिवशी शिवसेनेनं आपली सगळी यंत्रणा, विभाग प्रमुख, नगरसेवक कामाला लावले होते. निवडणुकीच्या आधीच संचालक मंडळाला आर्थिक गुन्हे शाखेनं नोटीस बजावल्यामुळे ठाकरे यांचं पॅनल वादातही सापडलं होतं. तर प्रसाद लाड यांच्या श्रमिक उत्कर्ष सभा पॅनलनं पैशाची पाकिटं वाटल्याचा आरोप मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी केला होता. त्यामुळे बेस्टच्या पतपेढीची निवडणूक ही चांगलीच चर्चेत आली होती. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल काहीसा अशा प्रकारे आहे, ज्यामध्ये शशांक राव यांच्या पॅनलचे 14 उमेदवार विजयी झाले आहेत, त्यांचीही नावं आहेत. तर आमदार प्रसाद लाड यांच्या पॅनलचे 7 उमेदवार विजयी झाले आहेत. दरम्यान या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या पॅनलचा एकही उमेदवार विजयी न झाल्यानं आमदार प्रसाद लाड यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये त्यांनी बेस्ट इलेक्शनमध्ये ठाकरे ब्रँड 21 समोर 0-0 म्हणजेच ब्रँडचे बॉस एकही जागा जिंकू शकले नाहीत अशा खोचक पद्धतीनं टीका केली आहे. दरम्यान या निकालावर आता शिवसेना किंवा मनसेकडून नेमकी काय प्रतिक्रिया येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा Loksatta live.